सांगलीसह विटा पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, समाजातून कौतुक. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
आज गोपनीय माहितीदाराकडून माहिती मिळाली की विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील पळशी या ठिकाणी एक व्यक्ती अज्ञात इसम देशी गावठी कट्टा व सोबत दोन बुलेट हा विक्री करण्यासाठी येत होता. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम रितू खोखर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली SDPO विटा डिव्हिजनमधील महादेव शिंदे, सूर्यकांत साळुंके, पांडुरंग मोहिते आणि नीरज बारापत्रे यांची टीम तैनात करून सापळा रचून आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपीकडून एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत कारतूस त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेले आहे. यामध्ये विटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आर्म्स ॲक्ट खाली 325 खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास आम्ही करत आहोत. Thank you.
विट्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेले राणी महाल मंगल कार्यालय, विटा सांगली रोड, MIDC समोर, कारवे, विटा. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा मोबाईल नंबर अरुण पवार, 9840335993, 9403733916, मॅनेजर नंबर 8007842425.